तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण I P L इतिहासातली सर्वोत्तम सक्सेसफुल टीम म्हणजे चेन्नई सुपर किंग्स यांच्या दोन हजार पंचवीसमध्ये पाच रिटेन्शन कोणते असेल, सॉरी चार रिटेन्शन आणि दोन आर टी एम कार्डमध्ये टोटल सहा रिटेन्शन कोणते असेल, तर आपण या व्हिडिओ पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चेन्नई सुपर किंग्स एक सक्सेसफुल टीम आहे आणि त्या सक्सेसफुल टीम बनवायचे पूर्ण योगदान जाते महेंद्रसिंग धोनी आणि त्यांच्या पूर्ण टीमला, ज्यांनी त्यांनी जवळपास त्यांनी आठ फायनल केले, आठ फायनलमधून त्यांनी पाच फायनल जिंकले आहे. अशी आहे चेन्नई सुपर किंगची टीमची पुरी कहाणी. चेन्नई सुपर किंग दोन हजार पंचवीसच्या I P एलसाठी कोणाला रिटेन करेल? तर सर्वप्रथम ऋतुराज गायकवाडला, कारण की ऋतुराज गायकवाड दोन हजार चोवीसमध्ये सी एस केचे नेतृत्व करत होते आणि अपेक्षित आहे की ते पण सी एस केचे नेतृत्व करेल दोन हजार पंचवीसमध्ये आणि त्याला C S K absolutely retain करेल. त्यानंतर दुसरा मोठं नाव आहे म्हणजे कुठे ना कुठे मोठं नाव म्हणजे महेश पथिराणा. पथिराणा दोन वर्षामध्ये चेन्नईसाठी खूप प्रभावशाली झाला आहे. महेंद्रसिंग धोनीच्या हाताखाली एक तेज आणि गोलंदाज झाला आहे, कारण की जी यॉर्कर टाकतात म महेश पथिराणा, तर ॲब्सोल्युटली महेश महेश पथिराणा दोन हजार पंचवीससाठी रिटर्न होणार चेन्नईच्या संघामध्ये. ती तिसरा रिटेन्शनचं थोडंफार अपडेट येत आहे. माय पर्सनल वाटते की रवींद्र जडेजा, कारण की रवींद्र जडेजा का तुम्ही रवींद्र जर जडेजा गेल्या कित्येक वर्षापासून सी एस केचे भाग आहे आणि सी एस के अपेक्षित नाही, कारण की मग ऑप्शनमध्ये रवींद्र जडेजा सोडेल. रवींद्र जडेजा सी एस केमध्ये आहे, त्यात सी एस के दोन हजार पंचवीससाठी रवींद्र जडेजाला रिटर्न करेल हे शंभर टक्के आहे. त्यानंतर सी एस केची जी धडकन आहे म्हणजे जी सी एस के पॉप्युलरिटी झाली आहे, सी एस केचं मोठं एवढं नाव झालं आहे, सी एस के पास पाच ट्रॉफी आहे, म्हणजे महेंद्रसिंग धोनी I P L दोन हजार पंचवीससाठी रिटर्न करेल. कारण की सहा रिटेन्शन उपलब्ध झाल्यावर पक्का आहे की चार रिटेन्शन, तीन दोन फॉरेनर, सॉरी एक फॉरेनर, दोन इंडियन आणि ॲज अ अनकॅप प्लेअर म्हणून महेंद्रसिंग धोनी दोन हजार पंचवीसमध्ये रिटर्न होईल. आणि हे पक्के आहे की रिटर्न होणार आहे, कारण की दोन हजार पंचवीस अनकॅप प्लेअर म्हणलं असं जयशा झाले आहे चेअरमॅन त्या को I P L पण हे आहे. त्यानंतर असं वाटते की दोन हजार पंचवीसचे रूल आहे त्यामध्ये अनकॅप प्लेअर म्हणून एम एस धोनी खेळताना दिसेल. त्यानंतर दोन आर टी एम आहे. आर टी एममध्ये मला असं अपेक्षित आहे की शुभम दुबे जे आहे तो एक वन आर टी एम करून सी एस के. त्यानंतर दुसरा जो आर टी एम होणार आहे तो दोन प्लेअर आहे, एक डेव्हॉन कॉन्वे आणि रचिन रवींद्र. रचिन रवींद्र पण प्लेअर चांगला आहे. तुम्ही दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये पाहिला थोडा फाव डाऊन झाला, पर प्रभावशाली प्लेअर आहे. त्याने आता मेजर लीग क्रिकेटमध्ये पण चांगले क्रिकेट खेळला. त्यानंतर डेव्हॉन कॉन्वे डेव्हॉन कॉन्वे पण चेन्नई संघाचा भाग आहे आणि ते पण चांगला बॅट्समन आहे, प्रॉपर लेफ्ट हँडर आहे आणि ऋतुराज गायकवाडला ओपनिंगमध्ये सोबत देईल आणि I P L दोन हजार पंचवीस ट्रॉफी जिंकण्यास प्रभावशाली पडेल. असे आहे सारे टेन्शन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.